डिग्रस कराळे खून प्रकरणातील 72 तासाच्या आत संशयिताला घेतले ताब्यात. हिंगोली तालुक्यातील डिग्रस कराळे येथील 24 वर्षीय तरुणाचा खुनाला अवघ्या 72 तासात वाचा फोडण्यास हिंगोली ग्रामीण पोलिसांना यश आले असून या प्रकरणात एका संशयितास पोलिसांनी 25 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतले आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील डिग्रस कराळे येथील माधव बाबूराव गोरे वय 24 वर्षे या तरुणाचा मृतदेह त्यांच्या घरासमोर ओट्यावर दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी आढळून आला होता. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड, जमादार असलम गारवे यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. दरम्यान मयत माधव यांच्या गळ्यावर आवळल्याच्या खुणा असल्याने त्यांचा खूनच झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला होता. पोलिसांनी गावातील काही दुकानाच्या समोर असलेल्या CCTV फुटेजची तपासणी सुरू केली होती. तसेच गावातून काही माहिती घेण्याचाही प्रयत्न केला होता. तर श्वान पथकही माग काढू शकले नसल्याने खुनाला वाचा फोडण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले होते. त्यानंतर हिंगोली ग्रामीण पोलिसांना खुनाचा उलगडा करण्यासाठी एक धागा सापडला. या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय रामोड यांच्या पथकाने लक्ष्मण रामेश्वर कराळे या संशयिताला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली. यामध्ये त्याने खुनाची कबुली दिल्याचे पोलीस विभागाच्या सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी त्यांच्या अटकेची प्रक्रिया सुरू केली असून यामध्ये अन्य काही जणांचा समावेश आहे का याची माहिती मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांनी सुरू केला आहे. अवघ्या 72 तासात खुनाचा वाचा फोडल्यास ग्रामीण पोलिसांना यश आले आहे.